या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
कुणकेरीचा हुडोत्सव उत्साहात. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या आम्ही पाठीशी, अभिजित नाईक यांचं प्रतिपादन. आणि तिलारी खोऱ्यात दुर्मिळ ब्लॅक पॅन्थर.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
आता पाहूया सविस्तर बातम्या.
अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
कुणकेरी येथील प्रसिद्ध हुडोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा झाला. 100 फूट उंच हुड्यावरती चढलेल्या अवसरांच्या दिशेनं दगडांचा मारा केला. हजारो भाविकांनी याची देही याची डोळा या चित्तथरारक उत्सवाची अनुभूती घेतली. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह मुंबई, गोवा, कर्नाटक या राज्यातील भाविकांच्या उपस्थितीत हुडोत्सव उत्साहात पार पडला. कोकणातील शिमगोत्सव ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. होळीच्या 7व्या दिवशी साजरा होणारा हुडोत्सव तालुक्यासह जिल्ह्यातील भाविकांसाठी पर्वणीच असते. कुणकेरीतील शिमग्याच्या 7व्या दिवशी होणारा हुडोत्सव जिल्ह्यात प्रसिद्ध व मानाचा असतो. आंबेगावचा श्रीदेव क्षेत्रपाल, कोलगावचा श्रीदेव कलेश्वर यांनी बहीण श्रीदेवी भावईचं दर्शन घेतलं. तिन्ही गावांच्या सीमेवरती भावा बहिणींची भेट झाली. त्यानंतर आंबेगाव, कोलगाव, कुणकेरी गावची निशाण हुड्याच्या ठिकाणी दाखल झाली.
घोडेमोडणी, वाघाचा खेळ या ठिकाणी पार पडले. वाघ खेळाची परंपरा जपण्यासाठी थेट लंडनमधून श्री कुणकेरकर गावात दाखल झाले होते. दरवर्षी कुटुंब शिमगोत्सवात गावात येतात. यासह पारंपरिक पात्र धनगरणीचा दगड उचलण्याचे पारंपरिक खेळही यावेळी पार पडले. महिला वर्गही या उत्सवासाठी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होता. हा कार्यक्रम सायंकाळी 7 वाजेपर्यंत सुरू होता. यावेळी 3 अवसार कौल घेतल्यानंतर श्रींचा पालखीसह गगनचुंबी 100 फुटी हुड्यावर एका मागोमाग एक चढले. यावेळी जमलेल्या भाविकांकडून संचारी अवसारावर दगड मारण्यात आले. विशेष म्हणजे हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Sindhudurg जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील तिराली खोऱ्यात दुर्मिळ ब्लॅक पॅन्थरचं दर्शन झालंय. ब्लॅक पॅन्थर तिलारीच्या घनदाट जंगलातील दाट झाडीत निवांत पडून होता. मात्र चाहूल लागल्यावरती निघून गेला. काही दिवसांपूर्वी याच भागात पट्टेरी वाघाचं दर्शन झालं होतं आणि आता ब्लॅक पॅन्थर दिसल्यानं तिलारीचं हे जंगल जैवविविधतेने समृद्ध असल्याचं अधोरेखित झालं आहे. पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुल.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सावंतवाडीत शनिवारी रात्री उशिरा अवकाळी पावसानं धुमशान घातलं. शिमगोत्सवात अवकाळी पाऊस आल्यानं ग्रामस्थांनी भिजत रोंबाट मारलं. शिमगोत्सवात आलेल्या अवकाळी पावसाचा आंबोलीच्या नागरिकांनी आनंद लुटला. तालुक्यातही सर्वच भागात अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण? गेली 450 वर्ष हा एक चर्चेचा विषय राहिला आहे. शिवाजी महाराजांचे गुरु हे मौनी महाराज असल्याचं निश्चितपणानं सिद्ध करता येतं असं मत इतिहास अभ्यासक डॉक्टर GA बुवा यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
शिवाजी महाराजांचे गुरु मौनी महाराज हे निश्चितपणानं जे सिद्ध करता येतं की इतर कुठल्याही गुरूंच्याबद्दल अजूनपर्यंत डॉक्युमेंट्स कुठलेही मिळाली नाहीत. या मराठी संशोधन पत्रिकेमध्ये मी पहिला एक लेख लिहिला आहे की त्यांना मिळालेल्या सनदा किती. मागो माळी जे B.Ed कॉलेजचे गारगोटीचे प्राचार्य होते त्यांनी हे पुस्तक सोडलं. अभिलेखागृह जे आहे कोल्हापूरला त्याच्यामध्ये आज ह्या सनदा उपलब्ध आहेत. आणि शिवाजी महाराज यांची भेट इतर कुठल्याही संताबरोबर झाली की नाही अशाबद्दल अजूनही कुठं ठोस पुरावे मिळत नाही. फक्त एकाच संताबद्दल मिळतात ते कुठले तर मौनी महाराजांच्या. म्हणून शिवाजी महाराजांच्या बरोबर त्यांचे बखरकार असायचे, काय काय नोंदी केल्या, कुठे गेले लिहायचं. तर ही वाकणीसांची जी बखर आहे नेहमी जे की नाही शिवाजी महाराजांच्या बरोबर असायची त्याच्यातले 91 कलमी बखर आहे. यातलं 76वं कलम आहे. या कलमामध्ये संपूर्ण शिवाजी महाराज आणि मौनी महाराज यांची 1676च्या भेटीबद्दलचा उल्लेख आहे. शिवाजी महाराजांना सगळीकडून पुष्कळसं अपयश येत होतं. औरंगजेब एका बाजून चाल करून येत होता, घरभेदी निर्माण झालेले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये काय करावं, कुणाचा आशीर्वाद घ्यावा, तर त्यावेळेला मौनी महाराजांचा आशीर्वाद घ्यायला सांगितलेलं होतं. कुणी तर रत्नागिरीजवळ एक याकूब बाबा नावाचे संत होते, तुम्ही आता महाराजांना जाऊन भेटा. त्यावेळेला मौनी महाराज समाधीमध्ये होते, समाधींचं ध्यानधारणा करत होते. तर काही त्यांनी तिथं 6 तास असा उल्लेख केलेला आहे, तो मी काही इतका गृहीत धरत नाही. त्या बकरीच्या नोंद आहे ती 6 तासांचा उत्तर आहे, पण काय बराच दीर्घकाळ ते त्यांच्यासमोर उभे राहिले. अष्टप्रधान मंडळ बरोबर होतं. आणि त्याच्यानंतर समाधीतून मौनी महाराज जागे झाले. तर त्यावेळेला जे काय गोड नेलं होतं ते मौनी महाराजांच्या तोंडामध्ये त्यांनी घातलं, त्यांनी घेतलं, त्यातला थोडा भाग काढून शिवाजी महाराजांच्याकडे दिला. आणि सोनचाफ्याचा तुरा मोरोपंतांच्या हातामध्ये होता, मोरोपंत पिंगळे त्यांचे प्रधान, तर त्यांनी तो घेतला आणि डोक्यावरती आपटला महाराजांनी, म्हणजे शिवाजी महाराजांनी त्यांच्या साधूवरती ते हे अर्पण करण्याचा प्रयत्न केला. तो त्यांनी पकडून मौनी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती आपटला आणि दक्षिणेचे दिशा दाखवली. सगळीकडून अपयश आलं. त्यांना खरं तर उत्तरेला जायचं होतं आणि यांनी दक्षिण दिशा दाखवली म्हणून ते दक्षिणेला गेले आणि तिकडे त्यांना विजय आणि अमाप धनही मिळालं. त्यामुळे शिवाजी महाराज पुन्हा स्टेबल होऊ शकले. आले 78ला. आल्यानंतर पहिलं एक दिवस त्यांनी तिथं मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी निघाले. आणि त्या काळामध्ये त्यांनी तिला जिथं काय मुलं इथं लोकं येतील त्यांना जेवणाची व्यवस्था वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिथं सुविधा करून दिल्या.
पुढच्या काळामध्ये म्हणजे नंतर त्यांनी बरंच काही केलेलं आहे की शिवाजी महाराज जिथं जिथं जातील त्यांच्याबरोबर जे टाळकरी मृदंगकरी, मौनी महाराज जिथं जिथं जातील तिथं टाळकरी मृदुंगकरी जे असतील त्यांना दरमहा एक सोन्याची मुद्रा आणि मठामध्ये रोज 1000 माणसं जेवतील एवढा शिधा देण्याची अवस्था त्यांनी व्यवस्था केली होती. याचा अर्थ की जिथं जिथं ते भजन कीर्तनाला जातील असा उल्लेख त्या बकरीमध्ये आहे. त्यावेळी मौनी महाराज हे फक्त मौन बाळगत नव्हते तर प्रसंगी ते कीर्तन भजन वगैरे करत होते असा एक उल्लेख. मौनी महाराज कुठून आले ह्याच्याबद्दल कुणाला माहिती नाही. वेगवेगळी ठिकाणं अगदी उत्तूरपासून पारगडापर्यंत या बाजूला आपला फुकेरीचा घाट आहे त्या मार्गाने आले असे अनेक उल्लेख सापडतात. पण ते उत्तरेतील साधूंच्या तांड्याबरोबर आले असा उल्लेख मिळतो. तोच पुष्कळसा ग्राह्य मानण्यासारखा आहे, कारण पंढरीच्या वाटेवरती येताना तिथं देखील एक मौनी महाराजांचं स्थान दाखवतो. आता या इतिहासाकडे मी का कुतूहलानं वळलो, ज्या गावामध्ये कागल तालुक्यातलं बाळेघोल नावाचं छोटंसं गाव आहे, संताजी घोरपडेंची जी कापसी त्याला लागूनच ते गाव आहे छोटंसं. हे गाव शिवाजी महाराजांनी आणि नंतर शाहू महाराजांनी ते कन्फर्म केलं तर मौनी महाराज मठाला दान दिलेलं गाव आहे. आजही अनेक खेडी दिलेत, पण या गावाचं वैशिष्ट्य काय तर या गावामधला महसूल जो महाराष्ट्र शासन गोळा करतं आणि मठाकडे दाखल करतं आजही. तर या ठिकाणी काही काळ त्यांचं वास्तव्य असलं पाहिजे निश्चितच, कारण त्या ठिकाणी मठ बांधलाय तो मौनी महाराजांचे पुढचे जे गुरु शिष्य होते त्या शिष्याने बांधलेला आहे तुरतगिरी महाराज म्हणून. तो 1600 नंतर नाही 1704 साली तो बांधलेला आहे मठ, तो अजूनही आहे, त्याच मठामध्ये आम्ही राहतो. त्यामुळे ती एक भूमिका होती की या मौनी महाराजांचा आणि मग माझ्या मनामध्ये आलं की या मौनी महाराजांचा आणि इथलेही भारती महाराज यांचेच आहेत, मग यांचे सहसंबंध काय होते का असा मी शोध घ्यायचा प्रयत्न केला. संशोधनाचा उपयोग झाला तो तिथं. तर काही उल्लेख किंवा कागद सापडले ते काय पत्रव्यवहार सापडला तो इथून देखील सनद गेले त्या मौनी महाराजांच्या मठाला गेलेले आहे. किंवा मौनी महाराजांच्या स्थानाला गारगोटीजवळ पाटगाव जिथं आहे तर त्या पाटगावजवळ तिथं जाताना की नाही काही दंगे धोपे झाले असतील, व्यापाऱ्यांच्यामध्ये तंटे झाले, ते मिटवण्याचे आदेश इथल्या सरदारांना दिलेले उल्लेख देखील मिळतात. हे मराठी संशोधन पत्रिकेमध्ये याची ती आजही सनद किंवा त्याचे आदेश त्याच्यामध्ये मिळतात. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांनी सनदा दिलेत, राजाराम महाराजांनी सनद दिलेत, येसुबाईंनी सनदा दिलेत. आणि 1920 साली याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होत असताना शाहू महाराजांनी याचं पुनर्जीवन केलं आणि तिथं बेनाडीकर पाटील यांना क्षात्र जगद्गुरू म्हणून नेलं. त्यांचे वंशज आता हे मौनी महाराजांचं मठाचं काम पाहतात. तर हा शोध या संशोधनाच्या पार्श्वभूमीवर तो मिळाला आणि त्याच्यावरही मी लेखन करतोय. त्या अनुषंगाने ही कादंबरी लिहायला घेतलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी निवासस्थानी व कार्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि सामान्य नागरिकांनी गर्दी केली होती. सर्वगोड यांनी आपला वाढदिवस आपल्या कुटुंबासमवेत आज साजरा केला आहे. पाहूयात. अधिकाऱ्यांनी मनात आणलं तर सर्व काही होऊ शकतं, फक्त मानसिकता काम करण्याची हवी, इच्छाशक्ती हवी. ही इच्छाशक्ती कणकवली कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांच्यामध्ये दिसून येते. आज त्यांच्या वाढदिनी कणकवली येथील सार्वजनिक बांधकाम कार्यालयात सकाळपासूनच सर्वगोड यांच्या वाढदिवसानिमित्त कुटुंबीय, राजकीय नेते, सर्वसामान्य नागरिक आणि जिल्ह्यातील ठेकेदार, पत्रकार, बांधकाम विभाग कर्मचाऱ्यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. तसंच शिवसेना खासदार विनायक राऊत, भाजपा आमदार नितेश राणे, शिवसेना आमदार वैभव नाईक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. प्रत्यक्ष भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभित नाईक, सतीश सावंत, अनंत पिळणकर, महेश सावंत, अनिस नाईक यांनी शुभेच्छा दिल्या. तसंच ओमटेक असोसिएट पार्टनर हेमंत देसाई, लोके पेडणेकर, शासकीय ठेकेदार सहदेव चव्हाण, तेजस चव्हाण, मुदस्सर शिरगावकर, दळवी, रामदास विकाळे, राहुल केळुसकर, भाजपचे महेश सावंत, मिलिंद केळुसकर, मनोज परब यांनी शुभेच्छा दिल्यात.
सर्वगौड साहेब 1.5 वर्षापूर्वी कणकवलीत या पदावरती स्थानापन्न झाल्यापासून एक मैत्रीच्या भूमिकेतनं त्यांचा संपर्क येत असतो. ह्या संपर्कातून एक निश्चितपणे मी सांगेन की गेल्या 1.5 ते 2 वर्षामध्ये, म्हणजे मी पण एक ठेकेदार म्हणून गेल्या 2002 ते 2010पर्यंत मी काम केलेलं आहे, परंतु मागील काही कालावधीत सर्व कार्यकारी अभियंत्यांनी आपल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु निधी नाही, हे नाही, ते नाही असे काही कारणं सांगून काही कामं अडली होती. आपला दुर्गम भाग सिंधुदुर्ग जिल्हा हा हिली रिजन आहे. त्या हिली रिजनमध्ये कणकवली कार्यकारी अभियंता यांच्या अखत्यारीत देवगड, कणकवली, वैभववाडी, मालवण असे पूर्ण डोंगराळ भाग येतात आणि ह्या डोंगराळ भागात गेल्या 20 वर्षात जे रस्ते झाले नाहीत, ज्या रस्त्यावरनं बैलगाडीसुद्धा जाताना अडचण यायची, त्या रस्त्यांची कामं ह्या सर्वगौड साहेबांनी मार्गी लावली. त्याबद्दल प्रथमतः त्यांचं मी अभिनंदन करतो आणि जो जनतेसाठी काम करतो त्याच्या पाठीशी मी पूर्णतः पाठीशी खंबीर राहतो. आणि आज राष्ट्रवादी पक्षातर्फे म्हणा किंवा माझ्यातर्फे त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा त्यांनी अशाच प्रकारे जनतेची सेवा करायची ही मी परमेश्वर चरणी इच्छा व्यक्त करतो.
सर्वगड साहेब असा एक माणूस आहे, गरिबांपासून सर्वसामान्य लोकांची जाण असणारा असा एक सर्वसामान्य एक कार्यकारी अभियंता. आत्तापर्यंतची आल्यापासून जे त्यांनी कामाचा जो झपाटा लावला, जिल्ह्यातील सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील म्हणा, राजकोट किल्ला म्हणा, बाकी सर्व ऑफिस म्हणा, रेस्ट हाऊस म्हणा, इतर सर्व मोठी मोठी कामं त्यांनी विकासाची कामं, मोठे मोठे विकास निधी आणला त्यांनी, विकासाची कामं करून दाखवली. असे साहेबांच्या सर्वानुमती स्तुती करणारे दायक असे साहेबांचे कार्य आहे.
आता वाढदिवस साजरा होतो ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि मला म्हणजे वाढदिवसाची सवय नाही. इथं सिंधुदुर्ग जिल्ह्यातच झाले. गेल्या वर्षी पहिला माझा वाढदिवस झाला एवढा मोठ्या प्रमाणात आणि त्याच्यानंतर ह्या म्हणजे मला माझ्या कर्मचाऱ्यांनी, आमच्या ठेकेदार बांधवांनी आणि इथल्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी, ग्रामस्थांनी भरभरून प्रेम दिलंय. त्याच्यामुळे मी अत्यंत आनंदित आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
31 मार्च म्हटला की धावपळ आलीच. त्यात 31 मार्च हा चक्क रविवारी आल्यानं आपल्या हक्काची सुट्टीही गेली. परंतु करणार काय, मार्चची कामं पूर्ण केलीच पाहिजे या हेतूने शासनाने त्यात रविवार हा सुट्टीचा दिवस न धरता कामाचा दिवस धरला. त्यामुळे 31 मार्चला सिंधुदुर्गातील सगळी कार्यालय सकाळी 7 ते 8 वाजल्यापासून सुरू असलेली पाहायला मिळाली. या सर्व कार्यालयात धावपळ कशी सुरू होती त्याचेही काही दृश्य.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
कुणकेरीचा हुडोत्सव उत्साहात. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या आम्ही पाठीशी, अभिजित नाईक यांचं प्रतिपादन. आणि तिलारी खोऱ्यात दुर्मिळ ब्लॅक पॅन्थर.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.